आकाशवाणी मुंबई सादर करत आहे देशाच्या एकोणऐंशीव्या दिनानिमित्त विशेष ध्वनिचित्र देशाच्या एकोणऐंशीव्या दिनाचा सोहळा आज राज्यभरात उत्साहात साजरा झाला स्वातंत्र्य दिनानिमित्त मुंबई कोकण आणि उत्तर महाराष्ट्रातल्या सोहळ्याची माहिती देत आमच्या मुंबईच्या प्रतिनिधी देशाचा एकोणऐंशी वा स्वातंत्र्य दिन आज मुंबईसह संपूर्ण कोकण आणि उत्तर महाराष्ट्रात मोठ्या उत्साहाने साजरा झाला राज्याचा सा मुख्य शासकीय सोहळा आज मुंबईत मंत्रालयात झाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं ध्वजारोहणानंतर केलेल्या भाषणात मुख्यमंत्र्यांनी महाराष्ट्र देशाच्या विकासाचं नेतृत्व करेल असा विश्वास व्यक्त केला भारतामध्ये जी काही थेट परदेशी गुंतवणूक येते त्यापैकी चाळीस टक्के गुंतवणूक महाराष्ट्रामध्ये आपण आलेली बघितली आणि मोठ्या प्रमाणात या गुंतवणुकीतून रोजगाराची निर्मिती आज महाराष्ट्रामध्ये होते वस्तू निर्माणाच्या क्षेत्रामध्ये एक्सपोर्टच्या क्षेत्रामध्ये स्टार्टअपच्या क्षेत्रामध्ये महाराष्ट्र पहिल्या क्रमांकावर आहे आणि एक मोठी घोडदौड महाराष्ट्राची चाललेली आहे मुंबई महानगरपालिका मुख्यालयात झालेल्या सोहळ्यात पालिकेचे प्रशासक आणि आयुक्त भूषण गगराणी यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं ध्वजारोहणानंतर गगराणी यांनी नागरी सेवांच्या दृष्टीनं केल्या जात असलेल्या कामांविषयी सांगितलं मुंबई महापालिका मुंबईकरांच्या सेवेमध्ये सातत्याने प्रयत्न करत असते आणि सर्व मुंबईकरांचं प्रेम महापालिकेला असंच सातत्यानं लाभू दे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस इथल्या मध्य रेल्वेच्या राष्ट्रीय मुख्यालयात मध्य रेल्वेचे महाव्यवस्थापक धर्मवीर मीणा यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं आपल्या भाषणातून त्यांनी प्रवाशांप्रती मध्य रेल्वेची वचनबद्धता अधोरेखित केली हमारी उपनगरीय प्रणाली जो दुनिया की सबसे जटिल में प्रणाली एक है और मुंबई की जीवन रेखा के रूप में कार्य है यह प्रतिदिन वातानुकूलित सेवाओं सहित 1810 ईएमयू सेवाओं का संचालन करती है और प्रतिदिन लगभग 40 लाख यात्रियों को अपनी सेवा प्रदान करती है और भविष्य में यात्री संख्या में वृद्धि के लिए आवश्यक क्षमता का निर्माण होगा पश्चिम रेलवे ऐसी चर्च गेट इतना मुख्यालय कार्यक्रम पश्चिम रेलवे ऐसी महाव्यवस्थापक विवेक कुमार गुप्ता झेडा फड़कावला प्रवासी केंद्रित सुविधा प्रगति विषय माहिती दिली अमृत भारत स्टेशन योजना के तहत हमारे कई स्टेशन बड़े परिवर्तन के तौर से गुजर रहे हैं मई 2025 में माननीय प्रधानमंत्री ने भारतीय रेलवे एक सौ तीन विकसित स्टेशनों को अमृत स्टेशनों के रूप में समर्पित किया जिनमें पश्चिम रेलवे के 18 स्टेशन शामिल हैं। हमने इस वित्तीय वर्ष के दौरान जुलाई 2025 तक 145 करोड़ रुपए से अधिक की लागत वाले यात्री सुविधाओं के कार्यो को सफलता पूर्वक पूरा किया है विधान भवन विधान परिषद ऐसी सभापति राम शिंदे यांच्या हस्ते राष्ट्रध्वजारोहण झालं विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे आणि विरोधी पक्षनेते अंबादास तानवे यावेळी उपस्थित होते वर्ल्ड ट्रेड सेंटर इथं झालेल्या कार्यक्रमात विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी तर मुंबई उच्च न्यायालयात मुख्य न्यायमूर्ती आलोक आराधे यांनी राष्ट्रध्वज फडकावला आकाशवाणी मुंबई केंद्रात झालेल्या ध्वजारोहण कार्यक्रमात केंद्राचे उपमहासंचालक संजय गोदेले यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं यावेळी त्यांनी श्रोत्यांपर्यंत माहिती पोहोचवण्यासाठी आकाशवाणी करत असलेल्या प्रयत्नांबद्दल सांगितलं ठाणे जिल्ह्यात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते तर पालघर जिल्ह्यात पालकमंत्री गणेश नाईक यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी रायगडमध्ये तर पालकमंत्री उदय सामंत यांनी रत्नागिरीमध्ये तिरंगा फडकावला सिंधुदुर्ग जिल्ह्यात पालकमंत्री नितेश राणे यांच्या हस्ते तर नाशिकमध्ये जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं धुळ्यात पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या हस्ते जळगावमध्ये पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्या हस्ते तर नंदुरबारमध्ये पालकमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते ध्वजारोहणाचा या कार्यक्रम झाला याखेरीज शासकीय आणि निमशासकीय कार्यालय शाळा महाविद्यालय खासगी आस्थापना गृहनिर्माण संस्था अशा ठिकाणी ध्वजारोहणाचे कार्यक्रम झाले विशेष ध्वनीचित्रासाठी मुंबईहून गौरी देशमुख स्वातंत्र्य दिनानिमित्त नागपूर विभागात झालेल्या विविध कार्यक्रमांची माहिती देत आहेत आमचे नागपूरचे प्रतिनिधी विदर्भातील सर्व जिल्ह्यात आज एकोणऐंशी वा भारतीय दिन सोहळा अत्यंत उत्साहात साजरा करण्यात आला सर्वत्र हर घर तिरंगा अभियानाचा उत्साह सरकारी आणि विविध खासगी संस्था संघटना शाळा महाविद्यालय यांनी आयोजित केलेले सांस्कृतिक आणि देशभक्तीपर कार्यक्रम बाईक रॅली प्रभात फेऱ्या यांनी स्वातंत्र्य दिनाचा उत्साह द्विगुणित झाला नागपूरचा मुख्य शासकीय ध्वजारोहण समारंभ महसूल मंत्री आणि पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते विभागीय आयुक्त कार्यालयाच्या प्रांगणात संपन्न झाला नागपूर शहर अधिक सुरक्षित व्हावं यासाठी शहरात सीसीटीव्हीचे जाळे मजबूत करणार असल्याचं पालकमंत्री यावेळी म्हणाले सायबर सुरक्षा अधिक बळकट करण्यात येत असल्याचं त्यांनी सांगितलं याशिवाय नागपूर मेट्रो टप्पा तीन बाबत सादरीकरण करण्यात आलं असून त्या माध्यमातून नागपूरचे ग्रोथ पॉईंट जोडले जातील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला या प्रकल्पामध्ये आता आपण उंची घेतो आहे सार्वजनिक वाहतूक मेट्रोमध्ये आपण पुढे जातो आहे मेट्रोमध्ये तर आपण तिसऱ्या आहे नागपूर शहरात जागतिक स्तरावर विकास करण्यासोबतच देशाचे ग्रोथ इंजिन म्हणून ओळख मिळवून देण्याकरता सक्षम लोकाभिमुख आणि कार्यक्षम धोरणांची अंमलबजावणी करण्यासाठी नागपूर महानगरपालिका कटिबद्ध असल्याचं प्रतिपादन महानगरपालिका आयुक्त आणि प्रशासक डॉक्टर अभिजित चौधरी यांनी ध्वजारोहण केल्यानंतर केलं भारताच्या एकोणऐंशीव्या दिनानिमित्त राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या महाल इथल्या संघ मुख्यालयात ध्वजारोहण करण्यात आलं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे महानगर संघचालक राजेश लोया यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं आणि झेंड्याला सलामी देण्यात आली यावेळेला भारतमातेचं पूजन देखील करण्यात आलं दरम्यान विदर्भातील अन्य जिल्ह्यांमध्ये देखील स्वातंत्र्य दिनाचा उत्साह बघायला मिळाला गडचिरोली जिल्ह्यात विविध विकासात्मक कामातून समृद्ध गडचिरोली रोजगार निर्माण करणारा गडचिरोली आणि सर्व दृष्टीनं परिपूर्ण गडचिरोली निर्माण करण्याचा संकल्प राज्याचे वित्त आणि नियोजन कृषी मदत आणि पुनर्वसन विधी आणि न्याय कामगार राज्यमंत्री आणि जिल्ह्याचे मंत्री अॅडव्होकेट आशिष जयस्वाल यांनी व्यक्त केला ते ध्वजारोहण केल्यानंतर उपस्थितांना संबोधित करत होते राज्याचे कामगार मंत्री आणि अकोला जिल्ह्याचे पालकमंत्री अॅडव्होक आकाश पुनकर यांच्या हस्ते अकोला जिल्हाधिकारी कार्यालय इथं ध्वजारोहण करण्यात आलं भंडाऱ्यातील पोलीस कवायत मैदानात राज्याचे वस्त्रोद्योग मंत्री आणि भंडाराचे पालकमंत्री संजय सावकारे यांच्या हस्ते ध्वजारोहण सोहळा उत्साहात पार पडला वाशिम जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्ह्याचे पालकमंत्री आणि कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांच्या हस्ते ध्वजारोहणाचा सोहळा पार पडला बुलढाणा इथं जिल्हाधिकारी कार्यालयात बुलढाणा जिल्ह्याचे पालकमंत्री मकरंद जाधव पाटील यांच्या हस्ते शासकीय ध्वजारोहण संपन्न झालं गोंदिया पोलीस मुख्यालयातील कवायत मैदानावर राज्याचे कौशल्य विकास रोजगार उद्योजकता आणि नाविन्यता विभागाचे मंत्री मंगल प्रभात लोढा यांच्या हस्ते शासकीय ध्वजारोहण झालं यवतमाळ इथल्या जिल्हाधिकारी कार्यालयात पालकमंत्री संजय राठोड यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात शासकीय ध्वजारोहण संपन्न झालं डॉक्टर अशोक ओयके यांनी चंद्रपूर इथं ध्वजारोहण केलं वर्धा जिल्ह्यात शासकीय ध्वजारोहण राज्यमंत्री आणि वर्धा जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांच्या हस्ते झालं अमरावती जिल्ह्यात देखील ध्वजवंदन उत्साहात संपन्न झालं स्वातंत्र्यदिनानिमित्त विशेष चित्रासाठी धनंजय वानखेडे यांच्यासह मी हेमांगी कोळकरणी पुणे विभागात साजऱ्या झालेल्या स्वातंत्र्य दिनाच्या विविध कार्यक्रमांविषयी सांगतायत आमच्या पुण्याच्या प्रतिनिधी एकोणऐंशी वा स्वातंत्र्य दिन आज पुण्यासह सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर आणि अहिल्यानगर जिल्ह्यात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला सर्व शहरातील शासकीय कार्यालय ऐतिहासिक वास्तू उद्यानं आणि सार्वजनिक ठिकाणी राष्ट्रध्वजाच्या रंगांची आकर्षक विद्युत रोषणाई तसंच तिरंगी पुष्प सजावट करण्यात आली आहे ठिकठिकाणच्या प्रसिद्ध मंदिरांमधील देवतांनाही राष्ट्रध्वजाच्या रंगांच्या फुलांनी सजवण्यात आलं पुण्यात आज सकाळी राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी राजभवन परिसरात ध्वजारोहण करून राष्ट्रध्वजाला मानवंदना दिली यावेळी पोलीस दलातील जवानांनी राष्ट्रगीत गायलं तर पोलीस बँड पथकानं राज्यपालांना मानवंदना दिली यावेळी पुणे विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार पुण्याचे जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांची प्रमुख उपस्थिती होती पुण्याच्या ऋषिकेश कांबळे यांनी स्वातंत्र्य दिनानिमित्त पाचशे वीस रुबिक्स क्यूब वापरून भारताचा ध्वज आणि भारतीय सैन्याचं चित्र तयार केलं हे चित्र तयार करण्यासाठी त्यांना दोन दिवस लागले पिंपरी चिंचवड महापालिकेच्या मुख्य प्रशासकीय इमारतीच्या प्रांगणात आज सकाळी महापालिका आयुक्त आणि प्रशासक शेखर सिंह यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं यावेळी आयुक्तांच्या हस्ते ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक आणि त्यांच्या कुटुंबियांचा सत्कार करण्यात आला पिंपरी चिंचवड महापालिकेच्या वतीनं भक्तिशक्ती चौकात झेंडा उंचा रहे हमारा हा देशभक्तीपर गीतांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता सातारा जिल्हाधिकारी कार्यालयात पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या हस्ते मुख्य ध्वजारोहण सोहळा झाला यावेळी जिल्हाधिकारी संतोष पाटील पोलीस अधीक्षक तुषार दोशी यांच्यासह विविध प्रशासकीय अधिकारी कर्मचारी आणि नागरिक उपस्थित होते सांगलीमध्ये जिल्हाधिकारी कार्यालयात पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं जिल्ह्यामध्ये केंद्र आणि राज्य सरकारच्या सुरू असलेल्या योजनांची माहिती सांगत या योजनांचा नागरिकांनी लाभ घ्यावा असं आवाहन यावेळी पाटील यांनी केलं विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलेल्या मान्यवरांचा पालकमंत्र्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला यावेळी व्यसनमुक्तीवर आधारित पथनाट्य सादर करण्यात आलं कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयात पालकमंत्री प्रकाश आबेटकर यांच्या हस्ते आणि खासदार शाहू महाराज यांच्या उपस्थितीत मुख्य ध्वजारोहण सोहळा झाला यानंतर पालकमंत्र्यांनी माजी सैनिकांशी संवाद साधला सोलापूरमध्ये जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणात पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते मुख्य शासकीय ध्वजारोहणाचा कार्यक्रम झाला यावेळी पालकमंत्र्यांच्या हस्ते शासकीय अधिकारी आणि विविध भागातील कर्मचाऱ्यांचा सन्मान करण्यात आला अहिल्यानगर इथं ध्वजारोहणाचा मुख्य कार्यक्रम पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते पोलीस परेड मैदानावर पार पडला या कार्यक्रमाला जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आनंद भंडारी पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे आदी मान्यवर उपस्थित होते यावेळी पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या वतीनं दिव्यांग विद्यार्थ्यांच्या सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं सर्वच शहरांमध्ये शासकीय ध्वजारोहणाबरोबरच विविध सामाजिक सांस्कृतिक उपक्रमही घेण्यात आले देशभक्तीपर गीतगायन स्पर्धा रक्तदान शिबिरं भारतमाता पूजन आणि रांगोळी स्पर्धा अशा उपक्रमांनी आज सर्वत्र स्वातंत्र्य दिन साजरा झाला विशेष ध्वनी चित्रसाठी आमच्या ठिकठिकाणच्या वार्ताहरांसह पुण्याहून पूजा दीक्षित छत्रपती संभाजीनगर विभागातही देशाच्या स्वातंत्र्य दिनानिमित्त विविध कार्यक्रम झाले याविषयी माहिती देत आहेत आमचे छत्रपती संभाजीनगरचे प्रतिनिधी मराठवाड्यात सर्व जिल्हा मुख्यालयांच्या ठिकाणी पालकमंत्र्यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं बीड इथं पालकमंत्री तथा उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं सर्वांच्या सहकार्यानं बीड जिल्ह्याचा चेहरा मोहरा बदलणार असून नवा विकसित बीड जिल्हा घडवण्याचा संकल्प करण्याचं आवाहन अजित पवार यांनी यावेळी केलं ते म्हणाले बीडला विमानतळ विकास प्रकल्प हाती घेण्यात आला आहे जिल्ह्याच्या युवकांना तंत्रज्ञानाधारित कौशल्य मिळावं म्हणून सी आय टी प्रकल्प उभारणीला गती देण्यात आलेली आहे अहिल्यानगर बीड परळी वैजनाथ रेल्वे मार्गाचे अडथळे दूर करण्याच्या कथा आणि हा पुर्ण मार्ग पूर्णत्वास देण्याचा आराखडा आला असून लवकरच यावर रेल्वे धावणारे परळी वैजनाथ तीर्थक्षेत्र विकास आराखड्याला सुधारित तीनशे कोटीची मान्यता देण्यात आलेली आहे जालना इथं जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणात पालकमंत्री पंकजा मुंडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं परभणी इथं पालकमंत्री मेघाना साकोडे बोर्डीकर यांच्या हस्ते तर हिंगोली इथं पालकमंत्री नरहरी झिरवाड यांच्या हस्ते मुख्य शासकीय ध्वजारोहण पार पडलं नांदेड इथं जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या मुख्य सोहळ्यात पालकमंत्री अतुल सावे यांच्या हस्ते तर धाराशिव इथं पालकमंत्री प्रताप सरनाईक यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं लातूर इथं पालकमंत्री शिवेंद्र राजे भोसले यांच्या हस्ते ध्वजारोहण सोहळा पार पडला सर्व जिल्हा मुख्यालयांच्या ठिकाणी झालेल्या या ध्वजारोहण सोहळ्यानंतर पालकमंत्र्यांच्या हस्ते सेवा पदक तसंच राष्ट्रपती पदक प्रदान करण्यात आली आणि गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला छत्रपती संभाजीनगर इथं पालकमंत्री तथा सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाठ यांच्या हस्ते मुख्य शासकीय ध्वजारोहण करण्यात आलं यावेळी केलेल्या भाषणात शिरसाठ म्हणाले या जिल्ह्यामध्ये अत्यंत अभिमानाची गोष्ट आहे लहान व्यवसाय करणाऱ्याला भांडवली करण्यासाठी पंतप्रधान आपण लाभ ला मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात प्रशासकीय न्यायमूर्ती मनीष पितळे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं यावेळी खंडपीठातील माननीय न्यायाधीश वकील संघ तसंच अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी उपस्थित राहून राष्ट्रध्वजाला सलामी दिली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठात कुलगुरू डॉक्टर विजय फुलारी यांच्या हस्ते स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठात कुलगुरू डॉक्टर मनोहर चासकर यांच्या हस्ते तर परभणी इथल्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठात कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी मिश्रा यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं स्वातंत्र्य दिनाच्या विशेष ध्वनीचित्रासाठी मराठवाड्यातल्या सर्व वार्ताहरांसह हर्षवर्धन दीक्षित छत्रपती संभाजीनगर बरोबर स्वातंत्र्य दिनानिमित्तचा आजचा विशेष ध्वनीचित्र हा कार्यक्रम संपला हा कार्यक्रम आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला सादरकर्त्या भावना गोखले निर्मिती भारती गांधी लेखन आणि निवेदन तुषार पवार